नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आत्ताच आपल्या राज्याचे जे नवनिर्वाचित कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे साहेब, तर ते जेव्हापासून नवनिर्वाचित कृषी मंत्री पदाचा त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे तेव्हापासून आपल्या शेतकरी बांधवांना वेगवेगळे आश्वासन देत आहेत कर्जमाफीबद्दल. तर या अगोदर सुद्धा त्यांनी अनेक स्टेटमेंट दिलेले आहेत आणि ते वेळेनुसार म्हणजे जसे जसे दिवस पुढे चाललेले आहेत तसतसे त्यांचं स्टेटमेंट देखील बदलताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मग खरोखरच आता अलीकडचं जे माणिकराव कोकाटे साहेबांचं स्टेटमेंट आहे ते तर चक्रावून जाण्याजोगं आहे. तर मग काय म्हणाले माणिकराव कोकाटे साहेब यांनी कर्जमाफीवरती नक्की काय आश्वासन दिलेलं आहे किंवा काय स्टेटमेंट दिलेलं आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता ज्या वेळेस महायुती सरकार निवडून आलं त्यानंतर मंत्रिपदाचं मंत्रिपद मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि भारताचं आणि महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आहेत तर ते माणिकराव कोकाटे साहेबांना देण्यात आलेलं आहे. तर मग आता माणिकराव कोकाटे साहेब ज्यावेळेस कृषी मंत्री झाले त्यावेळेस त्यांना ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल विचारण्यात आलं त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की ज्यावेळेस मंत्रिमंडळाची बैठक होईल, मंत्रिमंडळामध्ये शेतकरी बांधवांसाठी काही निर्णय घेतले जातील आणि तेथून पुढे शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करणार आहोत किंवा हे महायुती सरकार शेतकरी बांधवांची कर्जमाफी करेल. आणि त्यानंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सॉरी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री खातं ज्यांच्याकडे आहे ते असे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजितदादा पवार आणि त्यांच्यासोबत मंत्री होते हुसेन मुश्रीफ, तर यांनी तर वेगळं स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यांनी तर शेतकरी बांधवांची त्या ठिकाणी खिल्लीच उडवलेली आहे. जसं की शेतकरी बांधव त्यांच्याकडे भीक मागत आहेत असं त्या ठिकाणी त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की अंथरूण पाहून हातपाय पसरवायचे असतात, परंतु अजितदादांना हे माहीत नाहीये की ज्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस शेतकरी बांधवांची त्यांना गरज होती त्यावेळेस त्यांनी खूप हातपाय पसरवलेले आहेत शेतकरी बांधवांसमोर. कारण त्यांचे वेगवेगळे आश्वासनं शेतकरी बांधवांसाठी होते की आम्ही सत्तेत आल्यानंतर हे करू ते करू. त्यांनी फक्त मतदान घेण्यापुरतं शेतकरी बांधवांकडे गोड बोललेलं आहे, परंतु आत्ता ते विसरलेले आहेत की शेतकरी बांधवांनी आपल्याला सत्तेत येण्यासाठी किती प्रयत्न केलेले आहे किंवा किती मदत झालेली आहे शेतकरी बांधवांच्या मताची. ते पण जाऊ द्या. त्यानंतर ज्यावेळेस पुन्हा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांना कर्जमाफीबद्दल विचारण्यात आलं तेव्हाही त्यांनी वेगवेगळे स्टेटमेंट दिलं. ते एक वेळेस त्यांनी सांगितलं राज्याची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नाही आहे, आपल्याला दोन चार महिने किंवा दो थोडे दिवस शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी थांबावं लागणार आहे. आणि आता तर त्यांनी वेगळंच उत्तर दिलेलं आहे. तर आता माणिकराव कोकाटे साहेबांना ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल विचारण्यात आलं त्यावेळेस तर त्यांनी सांगितलं की हा जो प्रश्न आहे किंवा ही जी हा जो कर्जमाफीचा मुद्दा आहे तर तो आमच्या खात्यामध्ये येत नाही, तर याचा सर्व श्रेय हे मुख्यमंत्री साहेबांना याचा अधिकार आहे किंवा वरिष्ठ खात्याकडे याचा अधिकार जातो की शेतकरी बांधवांची कर्जमाफी करायची की नाही करायची. तर ज्यावेळेस असं म-, हे जे काही मंत्री आहेत कृषी मंत्री, यांनी ज्यावेळेस शेतकरी बांधवांचा म्हणजे कर्जमाफी करण्याचा अधिकार हा त्यांना नाहीये तर तो मुख्यमंत्री साहेबांना आहे असं आता माणिकराव कोकाटे साहेब म्हणताय. तर मग माणिकराव कोकाटे साहेब हे विसरताय का, ज्यावेळेस शेतकरी बांधव म्हणजे आता तुम्हाला हे समजते की आता राज्याची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नाहीये किंवा हा अधिकार मुख्यमंत्री साहेबांना असतो, कृषी मंत्र्यांना नसतो, तर मग ज्यावेळेस निवडणुका होत्या, ज्यावेळेस तुम्ही शेतकरी बांधवांना आश्वासन दिलेलं आहे की यांना असं वाटतंय की आता सध्या राज्याची महाराष्ट्र राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल नाहीये किंवा आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नाही, मग तुम्ही ज्यावेळेस जाहीरनामा स्पष्ट केला त्यावेळेस तुम्ही या गोष्टींचा विचार करायला हवा होता की आपण शेतकरी बांधवांना जे काही वचन देत आहोत, आपण शेतकरी बांधवांना जे काही आश्वासन देत आहोत ते आपण पूर्ण करू शकतो का, हा विचार तुम्ही त्यावेळेस करायला हवा होता. परंतु आता शेतकरी बांधव सर्व प्रतीक्षेत आहेत ते म्हणजे कर्जमाफीच्या. आणि मग अशा वेळेस आता देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा माणिकराव कोकाटे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, त्यांचे जे मंत्री आहेत हुसेन मुश्रीफ असतील, अनेक असे नेते आहेत की जे शेतकरी कर्जमाफीवर एकतर बोलायला तयारच नाहीत. आणि जर त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला किंवा शेतकरी बांधवांनी प्रश्न विचारला की शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचं काय, तर त्यावर जेव्हा ते बोलतात तेव्हा वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी देत असतात. म्हणजेच यांचं जे काही प्रतिक्रिया येत आहे त्यांच्या त्यानुसार तर असं वाटतंय की हे जे काही महायुती सरकार आहे त्याला शेतकरी बांधवांची कर्जमाफी करायची आहे की नाही असाच प्रश्न सर्व शेतकरी बांधवांना पडलेला आहे. आणि खरोखर सर्व शेतकरी बांधव बांधवांसाठी कर्जमाफी खूप महत्त्वाची आहे. सरकारने याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी जर झाली नाही तर शेतकरी बांधव खूप चिंतेत येईल आणि शेतकऱ्यांना आपल्या पुढील शेती पिकासाठी जे काही कर्ज पुन्हा घ्यावयाचं असतं त्यासाठी त्यांना अडचण येतील. कारण जर त्यांचं हे इथून मागचं कर्ज जर माफ झालं नाही तर त्यांना बँका पुढील कर्ज देण्यासाठी सुद्धा पुढील कर्ज सुद्धा देणार नाहीये. त्यामुळे सर्व शेतकरी बांधव चिंतेत आहेत. लवकरच मार्च एंड देखील येत आहे आणि मार्च एंडला आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आपलं कर्ज हे रिन्यू करावं लागत असतं. त्यामुळे शेतकरी बांधव सध्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. परंतु माणिकराव कोकाटे साहेब हे कृषी मंत्री झालेले आहेत, परंतु ते काय स्टेटमेंट देत आहे त्यांनाच समजत नाहीये आणि शेतकरी बांधवांच्या विरोधात जाण्याचं काम त्या ठिकाणी ते करत आहेत. आणि देवेंद्र फडणवीस साहेब जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांना सर्व अधिकार आहेत शेतकरी बांधवांची कर्जमाफी करण्याचे आहे, कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार त्यांच्याकडे आहे. तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब जेवढ्या विश्वासाने आपल्याला आश्वासन देत होते की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करू, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, तो विश्वास आता कुठेतरी हरवल्यासारखं वाटतंय. म्हणजे ज्या विश्वासाने आपल्याला आश्वासन दिलं गेलं तो विश्वास कुठेतरी हरवला आहे. कारण आता देवेंद्र फडणवीस साहेब सत्तेत आल्यानंतर किंवा मुख्यमंत्री झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचं आश्वासन शेतकऱ्यांना मिळत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं वचन शेतकरी बांधवांचं पूर्ण होताना आपल्याला दिसत नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधव चिंतित आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जे आत्ताच नवीन स्टेटमेंट दिलेलं आहे त्याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.